मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला, मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला. पागे पागे दीदीची पागे, चिवची पागे, चिव पागे मा पा पागे पा पा आ आ. मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला. भीमाने कोटी कोटी काळजात बुद्ध कोरला. लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचं, मनापासून धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज माणसात उभा आहेस तू ताट चार लोकात. वैभव मम्मीला काय बोलते, इथं काही रेंज नाही व्हिडिओ झाली का पाहिजे, नाही तर मग इथंच थांबतो मी, व्हिडिओ एडिट करतो.
म्हणून म्हटलं खाली चला. मला माहित आहे ना, मला माहित आहे ना आता येते म्हणून ते.
आता कंपनी थोडी झाले काय, कंपनी थोडी झालाय, बाहेर झालाय.
मला माहित आहे ना. हा ना, बाहेर जायला ना.
सियान दादा लाईव्हवर स्वागत आहे. सियान दादा तुझं मस्त धन्यवाद. सियान दादा लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सियान दादा.
घ्या दीदीले, चला मग.
आज माणसात उभा आहेस तू ताट. सियान दादा जय जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हाला मानाचा सन्मानाचा जय भीम. वा वा. आज माणसात उभा आहेस तू ताट चार लोकात. सोरा दीदी चहा पाणी झालेला आहे बघा. हे आलं चुसकून काढलं आपल्या दीदीनं. शिवंदा तुझं लाईव्हवर स्वागत आहे. हाय भाऊ वहिनी, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद सर्वांचं धन्यवाद. लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सोरा दीदी धन्यवाद लाईव्हला लाईक. शिल्प मानवतेचा शिल्प या जगामध्ये ठरला मा. श्रुतीताई धन्यवाद. सोपान भाऊ लाईव्हवर स्वागत आहे. सोपान भाऊ तुझं, श्रुती तुझं पण लाईव्हवर स्वागत आहे. मनापासून धन्यवाद सर्वांचा, सर्वांना मनापासून धन्यवाद. लाईव्हवर आल्याबद्दल खूप धन्यवाद.
मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला, मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला. भीमाने कोटी कोटी काळजात बुद्ध कोरला. तिखट लागलं असेल तिला. हो हो, तिखट लागलेलं आहे. फिक्क आणलं तर फिक्क. अनिकेत योगेश निकम, मनापासून धन्यवाद सर्वांचं, मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. मस्त टेरेसवर येऊन बसला, मस्तपैकी छानपैकी टेरेसवर आलेला. भीमाने कोटी कोटी काळजात बुद्ध कोरला. हाय भाऊ, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद श्रुती, धन्यवाद. ॲट क्वे अडवेंच, तिखट लागलं असेल. सोपान भाऊ धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. तनुताई जय भीम ताई, जय भीम तनुताई, क्रांतिकारी जय भीम तुला. तनुताई बघा कसं टेरेसवर बसलाय बघा, मस्त आहे की नाही का. जय भीम जय भीम सोपानदा, जय भीम सर्वांना, जय भीम, जय श्री महाकाल, जय भीम, जय शिवराय. बरं भाऊ, मानवतेचा मी बनवला बरं का तनुताई व्हिडिओ बघितला. तनुताई व्हिडिओ बनवला, तू बोलली ना सांगा भीम कोणासाठी लढला तो एक, आणि तो व्हिडिओ चाललाच नाही बरं का तनुताई माझा. तो नाही का तू बोलली होती धम्माच्या तत्वावर चालणारी बायको लागते म्हणून. स्वरा दिदी बरं भाऊ. अनिताताई लाईव्हवर स्वागत आहे अनिताताई तुमचं. अनिताताई तुमचा मी व्हिडिओ बघितला, तो कोणता माहिती आहे का? तिरंग्या ती अशोक चक्र अटळ ठेवलंय र, मिटणार नाही असंच अक्षर भीमान लिहिलंय र. अनिताताई व्हिडिओला मी लाईक कमेंट, माझी कमेंट होत नाही बरं का, बऱ्याच व्हिडिओला कमेंट झाली नाही माझी. तुम्हाला कमेंट आली असेल तर काय माहिती, पण माझी बऱ्याच व्हिडिओला मी कमेंट करतो पण जात नाही. सोपान भाऊ धन्यवाद. सपो हा चाय बाय हो गए सोपान भाऊ आपका हो गया. बरेच बरेच खाता ती खाते का ती वरच खाते का ती? नाही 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 नाही, असं आम्ही आता लाईव्ह घेण्यासाठी वर आलो होतो ना, तर तिनं तिच्यासाठी आणलं होतं ते. इकडे पाऊस येत महाराष्ट्रात येतो आहे का? हो हो तनुताई, इकडे पण पाऊस आहे. मी बघितला आहे. धन्यवाद धन्यवाद स्वराजी, धन्यवाद श्रुती, धन्यवाद. अनिताताई हो आली कमेंट दादा. हो का अनिताताई, कमेंट आली का? बऱ्याच लोकांना कमेंट जात बरं का माझी, म्हणजे मी इकडून कमेंट करतो का पण कमेंटच जात नाही, बऱ्याच लोक कमेंट जात नाही, म्हणजे शो होत नाही बघा. श्रुती धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. श्रुती मनापासून धन्यवाद. मानाचा स्वाभिमानाचा जय भीम सर्वांना.
तिरंग्यावरती अशोक चक्र भीम अटळ ठेवलंय र, मिटणार नाही असंच अक्षर भीमान लिहिलंय र, मिटणार नाही असंच अक्षर भीमान लिहिलंय र. अरे दादा, तुम्ही गाण्याच्या पहिले कडवं पूर्ण घेत नाही म्हणून व्हिडिओ चालत नाही. जे माझे नागपूरचे सबस्क्रायबर आहेत ना, मी त्यांना नेहमी सांगते, गाण्याचं पूर्ण कडवं घ्या पहिलं, त्यांचे सगळे व्हिडिओ हिट होतात. ओके ओके ताई, परत व्हिडिओ काढतो मी त्याच्यावर. परत मी त्याच्यावर व्हिडिओ काढतो ताई. एक गाण्याचा सुरुवात कडवा घेतो बरं का मी. मिटणार नाही असंच अक्षर भीमान. तनुताई, मला पण एवढं माहित नाही का तनुताई, मी जसं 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 कोणाचा व्हिडिओ असला तसं काढायचा प्रयत्न करतो. मिटणार नाही असंच अक्षर भीमान लिहिलंय र. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद, मनापासून धन्यवाद सर्वांचं. चहा पाणी झाला का सर्वांचा? तनुताई, श्रुती दिदी, स्वरा दिदी, चहा पाणी झाला काय? देऊ द्या. सियोन दादा कुठं गेला? सियोन दादा. मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला, मानवतेचा शिल्पकार या जगा मध्ये ठरला, भीमाने कोटी कोटी काळजात. मोबाईल हँग आहे. मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला.
लक्ष्मीताई लाईव्हवर स्वागत आहे. लक्ष्मीताई तुमचं मनापासून धन्यवाद. श्रुती धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. लक्ष्मीताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. व्हिडिओ बघताना बनवताना ॲक्शन महत्त्वाची आहे. रोहिदास काकांचे व्हिडिओ बघ, त्यांचे ॲक्शन बघ, त्यांचे मोमेंट ते पण बघायचं बघ, तुझे व्हिडिओ बरोबर हिट होतील. आणि गाण्याचे पहिले कडवं विसरू नको. ओके ओके तनुताई धन्यवाद. तनुताई मी गाण्याचं पहिलं कडवं घेण्याचा प्रयत्न करेन बरं का. पण मला जो गाणं येतं ना मी तेच म्हणजे असं नाही का, आता मी समजा एखादं गाणं असलं मानवतेचा, मला जर समजा असं कोणी गाणं तिकडून आलेलं असलं मी तसंच आहे तसंच बनवतो म्हणजे नाही का. मग ते पहिलं कडवं दुसरं कडवं मला काही असं म्हणजे जास्त काही माहिती नाही बरं का तनुताई. पण मी आता गाण्याचं पहिलं सुरुवातीचं कडवं घेण्याचा प्रयत्न करतो नाही का तनुताई. धन्यवाद तनुताई, खूप खूप धन्यवाद तनुताई, मनापासून धन्यवाद तनुताई. तसं पण आता जवळपास 13 दिवसापासून चॅनल खूप स्लो चालू आहे बघा, 1 तारखेपासून नाही का. काय माहिती मला काय झालं, कमेंट पण माझ्या हाईड होत आहेत, कमेंट माझ्या दिसत नाहीत, कोण काही काही लोकांना कमेंट जात नाहीत माझ्या, आणि बरंच माझा प्रॉब्लेम होतो माझ्या चॅनलला. आणि लक्ष्मीताईला पण सपोर्ट करा, सरोज दिदीला पण सपोर्ट करा. श्रुती दिदी तुम्हाला ब्ल्यू दिलेला आहे मी, श्रुती दिदी तुला ब्ल्यू दिलेला आहे मी. स्वरा दिदी लक्ष्मी दिदीला सपोर्ट करा सर्वांनी, लक्ष्मी दिदीला पण सपोर्ट करा सर्वांनी. राजू आंबेडकरवादी, अरे यार इसने अभी आता यानं मला उपकार या जगामध्ये ठरला. मला पण माहिती नाही रे दादा, व्हिडिओ बनवताना त्याच्यामुळे कळत की एक चॅनल आहे आणि मराठी जोडी म्हणून त्यांचे व्हिडिओ पण ॲक्शनमुळे पुढे जातात. हो का ताई? लाईट बंद केले का आता? लाईट बंद केले आहे का आता? नाही नाही, लाईट नाही बंद केले. लक्ष्मी दिदी खूप खूप धन्यवाद. लक्ष्मी दिदी लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप. आप बहुत अच्छी है भाईजी, धन्यवाद धन्यवाद लक्ष्मी सरोज दीदी धन्यवाद. सरोज भैया आप लक्ष्मी है दीदी है कि भैया है, मेरे को समझ में नहीं आता. सरोज श्रुती धन्यवाद सपोर्ट. दीदी लक्ष्मी ताईला पण सपोर्ट करा. मला पण काही माहिती नाही रे दादा. मानवतेचा शिल्पकार या जगामध्ये ठरला, मानवतेचा शिल्पकार. आप बहुत अच्छे हैं भाई जी, धन्यवाद धन्यवाद. ओके भैया जी. सरोज दीदी आपका नाम क्या है? आपका नाम क्या है? मतलब दीदी है कि भैया है आप? ओके भैया जी, आप बहुत अच्छे है, अच्छे है भैया जी. दादा सरोजला सब केले आहे आधीच. ओके ओके धन्यवाद. कोणाची तरी कमेंट एक हाईट झाली बरं का, कोणाची तरी कमेंट एक हाईट झालेली आहे. In of message are for review. कोणाची तरी कमेंट हाईट झाली आहे श्रुती तुझ्या खालची.
मानवतेच लक्ष्मी, लाईक केलं तुला, ते चुकून झालं, सॉरी त्यांच्यासाठी. लाईक केलं ते चुकून झालं, सॉरी त्याच्यासाठी. लक्ष्मीताई, काही समजलं नाही मला बरं का. लक्ष्मीताई, मला समजलं नाही का बरं का. लक्ष्मीताईला, श्रुती दिदी, लक्ष्मीताईला पण सपोर्ट करा बरं का. दादा, आम्हाला पण सपोर्ट करायला सांगा. हो लक्ष्मीताई, तुम्हाला पण सपोर्ट करायला सांगतो. लक्ष्मीताई, लक्ष्मीताई, मला वाटते मी तुमची माझ्या व्हिडिओला टाकली आहे बरं का. नाही नाही, तुम्ही पोस्ट टाका ना लक्ष्मीताई तुमच्या चॅनलवर. तुमची पोस्ट मला दिसलीच नाही बरं का. दादा, आम्हाला पण सपोर्ट करायला सांगा. आणि रोहिदास काकाचे पण व्हिडिओ छान असतात बरं का. मी त्यांचे व्हिडिओ बघूनच का व्हिडिओ काढण्याचे प्रयत्न करतो जास्त करून. ठीक है भैया जी, कर दूंगी. हाँ सरोज दीदी, रिटर्न कर दो उनको प्लीज़. अरे दादा, ते लाईव्ह केलं तुला असं बोलायचं होतं, ते असं आलं की लाईट बंद झालं. ओके ओके लक्ष्मी, काही हरकत नाही. फक्त बंद डिलीट नका करू. कोणीच कमेंट डिलीट नका करू. चुकली तर तरी चालते. अरे और भैया जी, बारिश हो रही है उधर? हाँ, बारिश है, मतलब अभी तो रुक गई, मगर सुबह बारिश थी ना चालू. मान और भैया जी, लक्ष्मीताईला पण सपोर्ट करा. लक्ष्मीताईचं पोस्ट टाकली आहे दादा. ओके ओके लक्ष्मीताई, माझ्या लेटेस्ट व्हिडिओला कमेंट करा लक्ष्मीताई. मी तुमची पोस्ट पण माझ्या व्हिडिओला टाकतो, माझ्या चॅनलवर टाकतो बरं का. और भैया जी, बारिश हो रही है उधर? सरोज दीदी, आप दीदी है कि भैया है आपका नाम बोलो ना आप मेरे को प्लीज. लक्ष्मीताईला पण सपोर्ट करा बरं का. लक्ष्मीताई, तुम्हाला मी ब्ल्यू देतो बरं का. ये बंधन दिलों के बंधन ये ना. अरे काय होत आहे मोबाईल यार. लक्ष्मीताई, तुम्हाला ब्ल्यू दिला मी, पोस्ट टाकली आहे दादा. लक्ष्मीताई, तुम्हाला मी ब्ल्यू दिला आहे. तुम्ही की नाही कमेंट यांना सपोर्ट करा. सरोज दिदीला, सरोज कुमार आणि श्रुती दिदी, स्वरा दिदीला सपोर्ट करा तुम्ही.